पायाच्या गुंफेला घेऊन आणलं बापा लडक्या मुलाला शिपाया लागी.
आला रामूलाल आला, पण आहे कुठे?
आला म्हटलं आहे डाव्या साईडला आहे बघा.
लाडक्या माझ्या रामूलाला आनंदाची खुशखबर माझ्या लाडक्या दादाला, गणगोरस बाबरी माझ्या लाडक्या सिपाही दादा.
हॅलो, आशिषजी कुर्वे यांच्याकडून माझ्या पार्टीला एकवीस रुपये पैसे दिले, पार्टीकडून धन्यवाद.
आलाय, टाण आले, प्रधान आले, लंब्या दाढीचे मुसलमान. पण मूर्खा कुठे गेला? वा, खरोखर लंब्या मूर्ख आहे. प्रधानजी सांगत होता, खोटी गोष्ट नाही. अबे तू आहे कुठे?
रस्त्यावर.
वा रे लंब्या रामूलाल, तुझ्या गावामध्ये आम्ही आलो, आमची चेष्टा उडवून लागा तू.
हा अरे लय दिवसाचा जमाना झाला बापू साहेब जे,
बरं बरं बरं,
जेवण केलं पाणी पेलं बापू साहेब जे, पण वेळेवरच बाथरूम लागतं का?
सुधारून सुधारून नाला हा हो त्या डुकरा लंब्या नाला का ते या भरल्या मग सभेमध्ये सांगायचं का बे?
अरे पण आता वेळ तिला कोण रोखू शकते बरं?
अबे हा हा हे राज आहे संडास आणि कोर्ट कचेरी नाही.
सं संडास आणि सुसू नाही कोणी नाही कचेरी नाटक बरं
पण मी का म्हणत आहो, आपली घनघोर सभा भरली भरली या नीती काम करून टाक.
होय भरली बरं
भर बाराचा टाइम झाला, टाळा लावून दे, या जनतेला सांगून दे का उद्या सभेमध्ये जा.
सभेमध्ये
आपल्याला जायचं महिनातीच्या मंदिराला गेले पाहिजे ना, मग सांगून दे लोकांना, जनता वाजवून दे.
होय गेलं पाहिजे. हो ना.
हे राम माझ्या
आता जमाना झाला एक महिन्याच्या बाद परदानाला माझ्या घराला आणि घरी नाही गा बाबा एकही जोंधळ्याचा दाना. प्रधानाला नोकरी करण्याला तर नोकर राहिलंच पाहिजे.
हा
अरे बायकोचं मीठ तर नवऱ्याचं पीठ.
शाबास.
आजी तुम्ही लमका त्याचा वयस्तात बघा, हो म्हणा ना तर नाही म्हणा, खरी गोष्ट आहे ना?
होजी होजी, हे खरी गोष्ट. हा हे खरी गोष्ट आहे.
हो ठीक आहे.
झाली कचेरी शाबास सांगितलं,
हो झाली. हो सागर सांगितलं तर या म्हणलं.
उद्या टाइम दिला मग आपल्याला कुठे जायचंय?
हो टाइम झाला. कुठं जायचं आहे बाई साहेबांच्या
म्हणजे कारण नवरात्रीची पंचमी आहे आज, बाईसाहेब वरच्या माळी बसली सर, बाया बाया नगरच्या वाण घेतात, म्हणून आपण लवकर निघून जाऊ.
अच्छा ठीक आहे. होय मजा बरं मला का नोकरी ठेवा, नोकर ठेवायला आले बोलावले का?
काऊनजी
नाही नाही नोकर ठेवा झाले होते का म्हणलं प्रधान?
हो
हा श्री मान्यजी ढेंगे पाटील यांच्याकडून सुद्धा माझ्या पार्टीला एकवीस रुपये पैसे दिले, पार्टीकडून धन्यवाद.
म्हणून म्हणत पहिले इकडे बाबा प्रधानजी.
हा बोला.
अरे लाई देवता जमाना झाला
होय
माझ्या गातनाच्या झोपड्याला.
काय सांगू माझ्या बालपणाच्या मित्रा तुला, अरे एक महिन्याचा गागारे जमाना झाला, म्हणून आलो तुझ्या गा गुंफेला.
तसे
अरे
गुणवंताजी बोरकर उपसरपंच साहेब यांच्याकडून पन्नास रुपयाची दान मिळाली आहे. तसे जगदीशजी डहाके यांच्याकडून पन्नास रुपयाची पराज मिळाली आहे पार्टीकडून, धन्यवाद. हा, तसेच बादलजी धारगावे यांच्या दादाकडून पंचवीस रुपये मिळाले आहेत, धन्यवाद. अरे रायदेवचा आता जमाना झाला, बाईले आपल्या घरच्या आवाज मारतो का बाईला, तिच्याशिवाय मी नौकर राहतच नाही.
होय होय हो का? म्हणजे तिच्या शेताला गमतच नाही,
अरे बापा, नवरा बायकोची जर जुगूत असेल त्याची जिंदगी चांगली चालेल का जी?
असा काम आहे का हो?
नवरा बायको इकडे ना बायको तिकडे.
म्हणून मी काय म्हणतो, बायको म्हणजे इथली प्यारी आहे.
हो, प्यारी आहे म्हणजे अरे संध्याकाळी देते, रान रून करून सकाळी देते.
हो का? पण भाऊ विचार कर थोडासा, म्हणजे पत्नीने विचारायला जातेस म्हणजे काय?
हा, कायचा विचार? हो, म्हणजे तिने विचारा लागेल का पगार किती घेऊन वा कसा?
असा हो का? असा हो का?
हा, आपण म्हणलं दोन हजार, हा, आणि घरी सांगत आहे पंधरा हजार, पंधराशे सांगला दोन हजार.
हा, नाही जमणार. म्हणून मी काय म्हणतो शिपाई, अगं बायको हो आणि बायको अन पाहिजे का तुला?
हा.
अरे बायको, अरे बायको पाहिजे का तुला? आणि जेव्हा घेशील दोन साड्या, जेव्हा घेशील दोन साड्या.